नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये एक गुड न्यूज आहे की लाडकी बहीण योजनेची जी वयोमर्यादा आहे ती 60वरून आता 65 वर्षापर्यंत केलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा आता 60वरून 65 वर्ष. तर काय आहे संपूर्ण अशी माहिती इथं जाणून घेऊया मित्रांनो. इथे पाहू शकता मित्रांनो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीची 60 वर्षाची वयोमर्यादा आता 65 वर्ष करण्यात येत असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी विधानसभेत केली. योजनेच्या पात्रता अटीतून जमिनीची अट रद्द केल्याचीही त्यांनी जाहीर केले. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महायुतीच्या आम्हा भावंडांकडून महाराष्ट्रातील माता भगिनींना हा माहेरचा आहेर दिला आहे, तो नियमित देत राहणार आहोत, असे शिंदे यांनी सांगितले. या योजनेत लाभार्थी महिलांना आता 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येईल. आधी ही मुदत ही 15 जुलैपर्यंतच होती. आता हे मुदतीमध्ये अर्ज करण्यासाठी मुदत ही वाढ मिळाली आहे मित्रांनो. तर अधिक अधिवास प्रमाणपत्र अनिवार्य होते. आता लाभार्थी महिलेकडे हे प्रमाणपत्र नसल्यास त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सोबतच 2.5 लाख रुपयांच्या उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की नोंदणीसाठी आता रांगा लावण्याचीही गरज लागणार नाही आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णयही लगेचच काढला. या योजनेतील पात्र महिलांना महिन्याला 1,500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये राज्य सरकार देणार आहे. यासाठी 46,000 कोटी रुपये तरतूद केलेली आहे. अंमलबजावणी त्वरित व व्यवस्थित व्हावी म्हणून सध्याचा BPLचा जो डेटाबेस आहे त्याचा उपयोग करण्यास सांगितले आहे. यामुळे नोंदणीसाठी आता रांगा लावण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी जी काही वयोमर्यादा 60 वर्ष दिली होती ती आता 65 केलेली आहे. सोबतच अर्जासाठी ही मुदतवाढ दिलेली आहे. तर मित्रांनो, ही एक अत्यंत गुड न्यूज म्हणावी लागेल. तर मित्रांनो, ही लाडकी बहीण योजनेविषयी आपल्याला माहिती कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.